आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या निरपेक्ष भावनेतून प्रत्येकाने आपला वाढदिवस साजरा केला तरी भारत नशामुक्त होईल, असे प्रतिपादन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर महानगरचे शहराध्यक्ष अरुण सोनवणे यांच्या वाढदिवसाप्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते. विविध मान्यवरांच्या हस्ते क्षयरुग्णांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सामाजिक भावनेतून यापुढे कॅन्सरसारख्या व्यक्तींना मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील, असे सोनवणे यांनी सांगितले.
सर्वांना नमस्कार. आज माझ्या या वाढदिवसानिमित्त 25 सप्टेंबर रोजी आम्ही एक वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला, कारण जे वाढदिवस साजरे करतील आपण बघत आलेलो आहोत की कसे वाढदिवस साजरे करतात आणि मग ते पैशाचा अपव्यय खर्च होतो आणि त्यातनं फलित एक चांगलं समाजाला एक संदेश जाण्यासाठी मी वाढदिवस साजरा करण्यामागं माझ्या पूर्ण टीमला, आमच्या आघाडीला त्यांनी सगळ्यांना सांगितलं की वाढदिवस आपण अशा पद्धतीने चांगला साजरा करू की तो समाजोपयोगी आणि समाजाभिमुख काहीतरी एक आदर्शसारखा होऊ दे. त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षल वेदक मॅडम यांनी मला सांगितलं, त्यांच्याशी माझी भेट झाली होती यापूर्वी देखील, आणि आपले कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय येडगे साहेब यांनी देखील आवाहन केलेलं आहे की क्षय निक्षय मित्र बना आणि क्षयरोग हा आपण मुक्त करूया. तर त्याप्रमाणे मी या आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर शहरातील संपूर्ण पेशंट जे क्षयरोग बाधित आहेत, आणखी करवीर तालुक्यातून संपूर्ण महिला, म्हणजे जेणेकरून जे आपलं नवरात्रीचं जे आता दसऱ्याचं जे आपलं चालू आहे त्या सर्व दुर्गांना एक शक्ती त्यांची आपल्याला मिळण्यासाठी, तसं त्यांनाही सक्षम या नारीला बनवण्यासाठी असे सगळे पेशंट हे मी आजपासून 6 महिन्यासाठी दत्तक घेत आहोत आणि त्यांना पूर्ण एक चांगलं सशक्त किट, एक त्यांना चांगला प्रोटीनचा डबा अशा पद्धतीने देऊन कुठं तर त्यांना एक मोलाचा हातभार लावून त्यांना एक क्षयरोगापासून मुक्त होण्यासाठी एक चांगलं पाऊल माझ्याकडनं पुढं गेलं पाहिजे म्हणून या पद्धतीने मी आज निश्चय करून त्याप्रमाणे हे माझ्या टीमला देखील सांगून मी आज हे असं दत्तक घेतलेलं आहे आणि त्याची आज अंमलबजावणी करून आम्ही जे आपले क्षयरुग्ण आलेले आहेत ते माझे मित्रच आहेत आणि त्यांना लवकरात लवकर यातनं मुक्ती मिळावी यासाठी आम्ही त्यांना आज पोषण किट देणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष अरुण सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून त्यांनी हा वाढदिवस साजरा करतायत. तालुक्यामध्ये जेवढे क्षय रुग्ण आहेत त्या सगळ्यांना किट देणं, त्यांच्या औषधोपचाराची जबाबदारी घेणं असा एक चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे ज्या विचारानं सामाजिक चळवळीमध्ये काम करतात त्याचाच वारसा चालवल्यासारखं हा विषय आहे आणि अरुण सोनवणे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवतात हे त्यांच्या ह्या उपक्रमाच्या माध्यमातून लक्षात येतं. त्यांची सर्व समाजाच्या बद्दल जी भावना आहे ती या उपक्रमाच्या माध्यमातून जाणवून येते. आणि त्यांचा जो मित्रगण आज या ठिकाणी जमा झाला आहे, हा मित्रगण त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांच्या कोल्हापूर शहरातले मित्रपरिवार यांची संख्या बघितल्यानंतर एक येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला एक खूप आशादायक चित्र या ठिकाणी दिसतंय. वंचित बहुजन आघाडीची ताकद शहरामध्ये प्रचंड प्रमाणात आहेच, पण अरुण सोनवणेंच्या माध्यमातून जे नेतृत्व शहराला मिळाले त्यामुळे 100% वंचित बहुजन आघाडी ह्या महापालिकेला यश संपादन करेल असा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला दिसून येतो. आज आम्ही त्यांना पक्षाच्या वतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुढच्या वाढदिवसाला या कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये अस्तित्व निर्माण करून मोठा वाढदिवस व्हावा अशा शुभेच्छा आम्ही त्यांना आज दिलेल्या आहेत.
अरुण सोनवणे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा जो एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे त्या उपक्रमामध्ये त्यांना चांगलं यश लाभू द्या आणि आपल्या जिल्ह्यातील क्षयरोग जे पेशंट आहेत तर त्यांना जास्तीत जास्त आरोग्य संपन्न करण्यासाठी त्यांचं जे पाऊल आहे त्या पावलाबद्दल, उचललेल्या पावलाबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना इथून पुढेही अशा चांगल्या कामासाठी शुभेच्छा देतो.
तर प्रत्येकाने आपला वाढदिवस असेल, अशी ॲनिव्हर्सरी असेल, अशा क्षणाला आपल्याला शक्य आहे तेवढे जर निक्षय मित्र आपण निक्षय मित्र म्हणून आपण क्षयरुग्णांना जर दत्तक घेतलं तर त्याचा एक चांगला संदेश पूर्ण जिल्ह्यामध्ये जाईल, पूर्ण देशामध्ये जाईल. तर ते आव्हानही मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो. परत एकदा अरुणजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात सहकार्य, मला वाटतंय राज्यामध्ये सुद्धा एका वेळी पूर्ण तालुका 3 क्षयरुग्ण दत्तक घेण्याचा काम कुणी वैयक्तिक म्हणून कुणी केलं नसेल किंवा वाढदिवसाच्या दिवशी कुणी हे केलं नसेल. त्यामुळे हे एक अभिनव उपक्रम करून एक चांगला उदाहरण पूर्ण जिल्ह्यासमोरच नाही तर मला वाटतं राज्यासमोर सुद्धा त्यांनी मांडलं, त्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि वाढदिवसाच्या दिवशी त्यांना चांगल्या समृद्ध जीवनासाठी मी शुभेच्छा देतो.